इवान रॉड्रिग्ज मुंबईच्या भांडूपमध्ये राहणारा एक मुलगा, 90च्या दशकात ज्याला क्रिकेट खेळायचं होतं भारताच्या टीमसाठी, पण त्यानं भरपूर प्रयत्न केले तरी तो स्वतः मात्र भारताच्या टीमपर्यंत पोहोचू शकला नाही, क्रिकेट खेळू शकला नाही. भारतात क्रिकेट खेळणारे लाखो मुलं असतात, अनेकांचं हे स्वप्न असतं, प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होतच असं नाही. त्यामुळे इवानचं देखील हे स्वप्न पूर्ण झालं नाही. मग इवान क्रिकेटचा कोच बनला. त्याला असं वाटायला लागलं की आपलं स्वप्न आता आपला मुलगा पूर्ण करेल. इवानचा मुलगा एली देखील क्रिकेट खेळायचा. लहानपणापासून एलीला त्यानं कोच होऊन एक प्रकारे क्रिकेट खेळायला शिकवलं, सगळं केलं, पण अखेर एली देखील भारताच्या टीममध्ये क्रिकेट खेळू शकला नाही. शेवटी 30 ऑक्टोबर 2025 हा दिवस उगवला, ज्या दिवशी इवानची मुलगी jemimah_rodrigues ऑस्ट्रेलियाबरोबर 127 धावा करत एका सेमीफायनल मॅचमध्ये, तेही वर्ल्ड कपच्या, संपूर्ण भारताची स्टार झाली. एका दिवसात ती जणू काय जगभरातलं एक सेन्सेशन बनली. क्रिकेट जगतामध्ये सगळीकडे तिची चर्चा व्हायला लागली. अशी jemimah_rodriguesची ही स्टोरी आहे. ती फक्त jemimah_rodriguesची स्टोरी नाही आहे, ती तिच्या वडिलांची, तिच्या भावाची आणि भारतातल्या प्रत्येक घरामध्ये असलेल्या क्रिकेटच्या पॅशनची स्टोरी आहे. ती संपूर्ण स्टोरी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 2003च्या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियानं 359 रना केलेल्या होत्या आणि त्याचा चेस करताना भारताचा संघ अक्षरशः कोलमडून पडला होता आणि तो हार्ट ब्रेक आपल्या मनात घेऊन एक अख्खी पिढी कितीतरी वर्ष वाट बघत होती भारत क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप जिंकेल याची. अशीच काही परिस्थिती सेमीफायनलमध्ये होईल असं वाटत होतं. 338 धावा ऑस्ट्रेलियानं बनवलेल्या होत्या आणि त्या चेस करताना भारताची सुरुवात अशीच झाली होती की ज्याचा शेवट वाईटच होणार असं प्रत्येकजण समजून चाललेला. पण त्यावेळी jemimah_rodrigues अशा पद्धतीनं पाय रोवून उभी राहिली, 127 not out run बनवल्या आणि अखेर ती मॅच संपल्यानंतरच मैदानातून बाहेर पडली. ज्या पद्धतीनं कधीही न हरणाऱ्या ऑस्ट्रेलियावर तिनं विजय संपादन केला, एक प्रकारे तिनं दाखवून दिलं की तिच्या अनेक वर्षांची स्वतःची जिद्द, स्वतःची मेहनत, तिच्या वडिलांची, या सगळ्यांचं तिनं जणू पांग फेडलं. या एका दिवसात ती संपूर्ण जगभरातली स्टार झालेली आपण बघितलं. या jemimah_rodriguesचा प्रवास मात्र इतका सोपा नाही आहे. ज्या पद्धतीनं तिनं स्वतःला बदललं, ज्या ज्या परिस्थितीतून, संघर्षातून ती इथपर्यंत पोहोचली, ते सगळं पाहूया. 5 सप्टेंबर 2000ला मुंबईतल्या भांडूपमध्येच jemimah_rodriguesचा जन्म झाला. जेमिमाचे वडील, मी अगोदर सांगितलं तसं, त्यांचं नाव होतं इवान रॉड्रिग्ज. ते अगोदर क्रिकेट खेळायचे. जेमिमाला इतर दोन भाऊ देखील होते, इनॉक आणि एली. यातला एली हा भाऊ मात्र क्रिकेट खेळायचा, तो जेमिमापेक्षा मोठा होता. त्याचा फोटो देखील तुम्ही मागच्या 2 दिवसामध्ये बघितला असेल.
या एलीला क्रिकेट खेळवण्यासाठी त्याचे वडील रोज सकाळी 4:30ला उठून भांडूपमधून दादरला यायचे, दादरला येऊन क्रिकेट खेळायचे. ते स्वतः कोच होते, ते एका शाळेत देखील विद्यार्थ्यांना कोचिंग करायचे. हे सगळं करताना आपल्या भावाबरोबर jemimah_rodrigues देखील रोज पहाटे 4:30ला उठायची आणि लोकल रेल्वेनं दादरला यायची, आपल्या भावाबरोबर क्रिकेट खेळायची, आपल्या भावाला बॉलिंग करायची. म्हणजे कारण प्रत्येक वेळेला आपल्या भावाला कोण बॉलिंग करणार यासाठी ती तिथं जायची, मैदानात बॉलिंग करायची. त्याबरोबर ते करता करता ती स्वतः देखील क्रिकेट खेळायला शिकली. वडिलांच्या लक्षात आलं की मुलीमध्ये देखील क्रिकेटचं टॅलेंट आहे, त्याचवेळी मुलीमध्ये हॉकी खेळायचं देखील टॅलेंट आहे. ती हॉकी खेळायला लागली, क्रिकेट खेळायला लागली, दोन्हीही खेळता खेळता ती देखील ग्रूम व्हायला लागली. भाऊ देखील क्रिकेट खेळतच होता. भावाची प्रत्येक मॅच असेल, जेव्हा जेव्हा सिलेक्शन असेल त्या त्या ठिकाणी jemimah_rodrigues उपस्थित असायची आणि ती आपल्या भावाला चीअर करायची. शिवाजी पार्कमध्ये अशाच प्रकारचं एक सिलेक्शन चालू होतं शिवाजी पार्क झोनसाठी क्रिकेटच्या टीमचं. यावेळी jemimah_rodrigues इथं चीअर करायला गेलेली असताना तिच्या वडिलांना तिथल्या असलेल्या दुसऱ्या कोचनी सांगितलं की वुमन्स क्रिकेट टीमसाठी, म्हणजे शिवाजी पार्क झोनच्या वुमन्स क्रिकेट टीमसाठी देखील सिलेक्शन चालू आहे, तुमच्या मुलीला तिकडे का पाठवत नाही? मग तिच्या वडिलांनी जेमिमाला सिलेक्शनसाठी पाठवलं. जेमिमाला एक ओव्हर करायला दिली, त्या ओव्हरमध्ये तिनं दुसऱ्याच बॉलवर समोरच्या बॅट्समनला आउट केलं आणि जेमिमा 8 वर्षाची असताना शिवाजी पार्क झोनच्या क्रिकेट टीममध्ये सिलेक्ट झाली आणि तिथून पुढं मग तिचा क्रिकेटमध्ये प्रवास चालू झाला. त्याचबरोबर ती हॉकी देखील अजून खेळत होती. या सगळ्या काळात जेमिमा 7 वर्षाची असताना तिचे वडील इवान रॉड्रिग्ज हे भांडूपमधून बांद्राला येऊन राहिले. बांद्राला येऊन राहण्याचं कारण म्हणजे प्रत्येक वेळी भांडूपमधून सेंट्रल लाईननं यायचं, त्यानंतर परत वेस्टर्न लाईनला जाऊन दादरला जायचं, हा सगळा प्रवास अतिशय खडतर होता, कठीण होता. म्हणून तो सोपा करण्यासाठी ते बांद्राला येऊन राहिले. बांद्र्यामधून मग ते सहजपणे शिवाजी पार्कपर्यंत यायचे आणि क्रिकेट खेळायचे. या काळामध्ये 2011चा क्रिकेट वर्ल्ड कप झाला, ज्यावेळी भारतानं 2011चा क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला. त्यावेळी बांद्र्यामध्ये सचिन तेंडुलकर जेमिमाच्या घरापासून अगदी काही मिनिटांच्या अंतरावर राहायचा आणि सचिन तेंडुलकर जेव्हा बांद्र्यामध्ये वर्ल्ड कप जिंकून परत येत होता त्यावेळी जेमिमानं त्याला आपल्या घराच्या गॅलरीतून आत येताना पाहिलं. रस्त्यावर दोन्ही बाजूला प्रचंड गर्दी होती आणि सचिन तेंडुलकर मधून चालत चालत जात होता. ते स्टारडम, ते सगळं तिनं त्यावेळी पाहिलं आणि त्यावेळी तिनं असं ठरवलं की वर्ल्ड कप जिंकल्यानंतर जर असं स्वागत होत असेल तर आपल्याला देखील हे असंच काहीतरी करायचं आहे. तेव्हापासून ते वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न बघत ती मोठी झाली. पुढे अंडर 17च्या भारताच्या टीममध्ये ती सिलेक्ट झाली. अंडर 17 मध्ये सौराष्ट्र विरुद्ध खेळताना महाराष्ट्राच्या संभाजीनगरमधल्या एका मॅचमध्ये तिनं द्विशतक झळकवलं. अशा पद्धतीनं 202 रना तिनं केल्या आणि असं द्विशतक झळकावणारी अंडर 17 मध्ये ती Smriti Mandhana नंतरची दुसरी क्रिकेटर होती. असला जबरदस्त परफॉर्मन्स ती मुंबईच्या डोमेस्टिक टीमसाठी देत होती, त्यामुळे तिचं भारताच्या टीममध्ये सिलेक्शन होणं साहजिकच होतं. 2018च्या साऊथ आफ्रिकन टूरमध्ये तिचा वन डे इंटरनॅशनल आणि T20 दोन्हीसाठी सिलेक्शन झालं.
त्यानंतर ती त्याच दौऱ्यावरती साऊथ आफ्रिकेविरुद्ध तिनं डेब्यू केलं. पुढे 2021 मध्ये तिचं भारताच्या टेस्ट टीममध्ये देखील सिलेक्शन झालं. अशा पद्धतीनं ती भारताच्या संघात आली, पण तिचा परफॉर्मन्स मात्र ठीकठाक अशा पद्धतीनं चालत होता. काही वेळी तिनं चांगला परफॉर्म केला, काही वेळा खराब परफॉर्मन्स राहिला, काही वेळा तिला संघातून ड्रॉप देखील केलं गेलं. इवन या सध्या चालू असलेल्या वर्ल्ड कपमध्ये देखील एका इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात तिला बाहेर बसवण्यात आलं होतं, कारण याच वर्ल्ड कपमध्ये 2 मॅचेसमध्ये तिनं 0 रनावरती ती बाद झाली होती. पण 30 ऑक्टोबरच्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनलमध्ये मात्र ती वेगळ्याच प्रकारचा एक निर्धार करून आली होती. पहिले 50 ओव्हर फिल्डिंग केल्यानंतर त्यानंतर ती जवळजवळ दुसऱ्या किंवा तिसऱ्या ओव्हरमध्येच बॅटिंगला आली आणि त्यानंतर शेवटच्या 49व्या ओव्हरपर्यंत ती मैदानात उभी होती. यावेळेला तिला प्रचंड त्रास होत होता, फिजिकली ती थकली होती, मेंटली सुद्धा ती डिस्टर्ब होती. ऑस्ट्रेलियन खेळाडू तिच्यावरती सर्व बाजूंनी हल्ला करत होते, पण सगळं होत असताना देखील ती एक गोष्टीनं खंबीर होती की आपल्याला वर्ल्ड कप जिंकायचा असेल तर हाच क्षण आहे आणि आपल्याला स्वतःला सिद्ध करायची ही कदाचित शेवटची संधी आहे, याची तिला जाणीव होती, म्हणून ती तिथं उभी राहिली. म्हणूनच तिच्याकडून एक मोठं काम घडलं. उद्या 2 नोव्हेंबरला भारत साऊथ आफ्रिकेविरुद्ध फायनल मॅच खेळेल वर्ल्ड कपची. हा जर वर्ल्ड कप भारतानं जिंकला तर तो भारताच्या महिलांनी जिंकलेला पहिला क्रिकेट वर्ल्ड कप असेल. पहिल्यांदा इवान रॉड्रिग्स, त्यानंतर एली रॉड्रिग्स आणि त्यानंतर jemimah rodrigues. पहिले 2 अपयशी राहिले असले तरी jemimah rodriguesच्या मार्फत मात्र हे स्वप्न पूर्ण होताना दिसलं. हे सगळं बघितलं की मला ओम शांती ओम मधला शाहरुख खानचा डायलॉग आठवतो, ज्यामध्ये शाहरुख खान म्हणतो की हमारी फिल्मों की तरह हमारी जिंदगी में भी एंड तक सब कुछ ठीक हो ही जाता है और अगर सब कुछ ठीक ना हो तो वो एंड नहीं है, पिक्चर अभी बाकी है. असंच काहीतरी इवान रॉड्रिग्सच्या आयुष्यात झालं आणि पिक्चर बाकी होता म्हणून अखेर त्याच्या मुलीच्या रूपानं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.